खांडबारा-भादवड मार्गावर भीषण अपघात, निष्काळजी रिक्षा चालकामुळे दोन दुचाकीस्वार गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा-भादवड रस्त्यावर आज बारा मे रोजी दुपारी भादवड गावाच्या पुढे एका निष्काळजी रिक्षा चालकाने अचानकपणे वळण घेतल्याने दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एच एकसष्ट चौऱ्याण्णव आणि एम एच एकोणचाळीस ए ए अठरा एकाहत्तर वरील दोन्ही चालक गंभीर जखमी झाले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रस्ता सरळ असताना रिक्षा चालकांच्या चुकीमुळे हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच कर्तव्यदक्ष मोटर वाहन उपनिरीक्षक गिरीश पाटील यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमींची गंभीर अवस्था पाहून तातडीने रुग्णवाहिकेला संपर्क साधला आणि दोघांनाही तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठविले. त्यांच्या तत्परतेमुळे जखमींना वेळेवर वैद्यकीय मदत मिळू शकली. सध्या दोन्ही जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या निष्काळजी अपघातामुळे वाहन चालकांनी अधिक सतर्क राहून वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.